नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आपण खूप दिवसांनी भेटतोय, कारण बऱ्याच काही अडचणी आल्या मला ह्या दिवसात. मग ह्या दिवसातल्या ह्या अडचणी सॉल्व करण्यात माझा एक महिना गेला आणि मग आता इथून पुढं आपल्या व्हिडिओजला खूप अडचणी होत्या म्हणून त्या सॉल्व केल्यात. आता काय अडचणी नाही येऊ शकत, त्यामुळं तुम्ही आपले व्हिडिओ बघा. तर आता कसं झालं माहिती आहे का, वाजलेत अकरा, पण मला करायचं आहे खूप सारं काम. माझं किचन पुसायचं राहिलं होतं, भांडी घासायचे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कपडे धुवायचे. भरपूर असे काम होत माझे. सकाळी सकाळी आज प्लॅन केलं होतं मस्त असं वडापावचं, आणि फक्त वडापाव छोटे किती एक छोट आपण पाहू, तुम्हाला दाखवते मी. मी वडापाव बनवलेला एकच राहिला आहे बरं का, हा एकच वडापाव राहिला आहे. आणि हे ह्याची भाजी बनवली होती, तांदूळच्याची भाजी. मला खूप आवडते बरं का, मला आणि आमच्या अण्णांना खूप भाजी आवड खूप आवडती. तर ॲक्च्युली काय झालं, मग ती भाजी बनवली, बटाटे उकडले आणि मस्त असं वडे बनवले. आणि सकाळी एक छान पावाला आला होता, मग त्याच्याकडून पावाची लादी घेतली आणि म्हटलं आता आपली प्रतिक्रिया खाण्याची क्रिया चालू करावी. पण तेवढ्यात काय झालं तर आले आमचे दाजी. दाजीने आणलं गुरांना खायला, ते खायला घातलं, तिथून पुढं खावं लागलं, मग थंडच झालं माझा वडापाव, असा प्रॉब्लेम झाला. तर चला जाऊ दे, मरू द्या ह्या गोष्टीवरच. आता मी भांडी घासते, मी तुम्हाला दाखवते माझी भांडी किती आहेत, आनंदाने सांगू शकते. ही पहा आमची भांडी, बेसिंग गच्च भरलेलं आहे आणि आता आम्हाला भांडी घासायची होतं. आणि ऊन तर इतकं झालं ना बघा बाहेर, असलं ऊन कुठंच नसेल. असल्या उन्हात मला इतका त्रास होतोय ना, असलं ऊन आहे की एवढ्या उन्हाचा अगदी घरात असून पण मला इतका त्रास होतोय, मला हे कुणाला सांगता येत नाही. अगं इतकं गरम होते, इतकं गरम होते, इतकं की बेमाप गरम होते. असलं गरम कसं कसं सहन करावं असं होते. लहान लहान लेकरं तर कशी सहन करत असतील. झालं आता एवढं काम झालं की झालं, आणखीन दुसरी कामं आहेतच, बरोबर आहे का नाही? कसं असतं स्त्रीच्या जातीला कामच काम असतं, कमी कोणतं नसतं, बरोबर आहे की नाही? चला आता हे बाय बाय.